शेती संबंधातील बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यात दिवसा उन्हाचा चटका कायम असून सायंकाळनंतर गारठा वाढल्याचे दिसून येत आहे. पावसाला पोषक हवामान आल्याने आज विदर्भासह मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात कमाल आणि किमान तापमानात चढ उतार होण्याचा अंदाजसुद्धा हवामान विभागाने वर्तवण्यात आला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. 128 गावे आणि 29 वाड्यावर टँकरनं पाणी सुरू आहे. चारा उत्पादन व्हावे यासाठी आधीच बियाणे दिले आहे. तूर्त नाही, मात्र लोकांच्या मागणीनुसार चारा डेपोचा निर्णय घेऊ. दुष्काळाला सामोरे जाताना कुठलीही कमतरता भासू दिली जाणार नसल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मध्यंतरी जून जुलै महिन्यात भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, तूर, मूग, उडीद, भुईमूग अशा विविध पिकांसाठी विमा योजना राबवण्यात आली होती. विम्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पीक नुकसानाची भरपाई मिळणार होती. कर्जदार किंवा बिगर कर्जदार शेतकरी, कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत विमा काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ऊसाच्या रास्त व किफायतशीर दरात FRP वाढ करताना दुसऱ्या बाजूला साखरेची किमान किंमत विक्री MSP वाढवण्याची तरतूद कायद्यात आहे. यंदा विक्री किंमत न वाढवल्यास साखर कारखान्याची वाटचाल आर्थिक अस्थिरतेकडे होईल, असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.